स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
शासनानं मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय मच्छीमारांच्या फायद्याचा ठरणार आहे. मच्छीमारांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा मिळाल्यामुळे मच्छीमारांना अनेक फायदे होणार आहे. मत्स्यपालनासाठी कमी व्याजदरानं कर्ज मिळणार आहे. दीर्घकालीन कर्ज आणि भांडवली गुंतवणुकीसाठी बँकांच्या धोरणांमध्ये सुलभता येणार. किसान क्रेडिट कार्ड सुविधाही मच्छीमारांना लागू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक कृषी योजना सरकारकडून देण्यात येतात. त्याच धर्तीवर मच्छीमारांनाही योजनांचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना मिळत असलेली कृषी विम्यासारखीच संरक्षण व्यवस्था मत्स्यपालनात लागू करण्यात आली आहे. मत्स्यपालनासाठी कृषी विद्यापीठं आणि संशोधन केंद्रातून मार्गदर्शन मिळणार आहे. गेली अनेक वर्ष मच्छीमारांची मागणी मंत्री नितेश राणे यांनी पूर्ण केली आहे. त्यामुळे ग्रामीण आणि किनारपट्टी भागातील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मच्छीमार समाजाला केवळ आर्थिक स्थैर्यच नाही तर सामाजिक सन्मानही लाभेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.